नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रुद्रवाचन का करावे? आता श्रावण महिना येत आहे, तर आपण सर्व भगवान शंकराची उपासना करणार आहोत. त्यात रुद्रवाचन देखील आपण करत असतो. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकरांची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकचे तीर्थ म्हणजे अमृतासमान आहे. सर्व प्रकारच्या आधिव्याधी, रोग व दोष या तीर्थांनी नाहीसे होतात. असाध्य आजार बरे होतात. म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो, व्यसनाधीनता कमी होते. भगवान शंकरही या सृष्टीची पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. या सेवेने घरात सुख, समृद्धी व भरभराट निर्माण होते. त्यामुळे आपण सर्वांनी भगवान शंकरांची सेवा ही केलीच पाहिजे आणि रुद्रवाचन देखील केले पाहिजे.